आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ. आपलं कर्तृत्व, प्रेमळ स्वभाव आणि कुटुंबवत्सल वृत्तीनं सर्वांच्या मनात आपलेपणाची अमिट छाप सोडून गेलेल्या कैलासवासी मालती उर्फ प्रतिभा वसंतराव गुंजाळ यांचं प्रथम पुण्यस्मरण तीन डिसेंबरला सकाळी राहत्या घरी देवगाव रोड या ठिकाणी अत्यंत श्रद्धाभावात पार पडलंय. संपूर्ण परिसरात भावनिक वातावरण पसरलं होतं. कुटुंब, नातेवाईक, समाजातील विविध क्षेत्रातील मान्यवर, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. या कार्यक्रमाची सुरुवात हरिभक्तपरायण शिवलीलाताई पाटील, बार्शी, सोलापूर यांच्या हृदयस्पर्शी कीर्तनानं झाली. त्यांनी सामाजिक विषयांना हात घालत मातृत्वाची माया, आईची निस्सीम वात्सल्य शक्ती आणि तिच्या त्यागाचं महत्त्व प्रभावी शब्दात मांडलं. कीर्तनातील प्रत्येक ओळ उपस्थितांच्या डोळ्यामध्ये अश्रू आणि मनात कृतज्ञतेची भावना निर्माण करणारी होती.
जन्म मृत्यूपासून तोडतं, समाधानी बनवतं. ऐश्वर्याचा त्याग केला तरी दुःखाची छटा सुद्धा चेहऱ्यावर उमटू देत नाही. हे करतं परमार्थ. पण या सगळ्याच्या पलीकडे एक दुःख आहे, ते म्हणजे मायबापच. ज्या ज्ञानोबारायांना आम्ही माय म्हणलं ते ज्ञानोबाराया सुद्धा आईसाठी रडले बरं का. त्यांनी सुद्धा आई वडिलांचं प्रायश्चित्ताचं पत्र वाचताना डोळ्यातनं ढळा ठळा सगळं आली त्यांच्या. आईच की होत कशी असो. पुंडलिकानं मायबापाच्या कमरेत लात घातली, बाप दारात पडला. शेवटी बापच तो, त्याला जरा वाईट वाटलं, बोलला. शेजारी पडलेल्या बायकोला विचारलं, का ग रक्ताचं दूध करून याला पाजलंस, प्रत्येक मंदिराची पायरी याच्या सुखासाठी झिजवलीस, त्याग केलास, व्रतवैकल्य केलीस, याच्यासाठीच जगलीस, काय दिलं ग तुला? तुझ्या त्यागाच्या बदल्यात तुझा अपमान केला आणि तुझ्या प्रेमाच्या बदल्यात तुझा तिरस्कार केला. काय वाटतं, कुठे चुकलं, कुठे कमी पडलं? आईने सांगावं, चुकलं कुठेच नाही, कमी कुठेच पडले नाही. मी आई आहे, माझ्यासाठी हेच मोठं आहे. तो माझा आहे याची मला जाणीव आहे. तो जर माझा आहे तर त्याने हाणावं, मारावं, धुतकारावं, तिरस्कार करावा, प्रेमानं जपावं नाही तर लांब करावं. मी माय आहे, काहीही झालं तरी मी मात्र त्याच्या मस्तकावर आशीर्वादानेच हात ठेवावा. इतकं सुंदर हृदय या माईचं आहे. आई इतकं प्रेमळ कोणीच नसतं रे दादा. बापाला सुद्धा नवल वाटलं. बाप म्हटला आईच्या प्रेमाला लाज नसते म्हणतात, ते खोटं नाही.
आम्ही सगळ्या जगाचा राग तिच्यावर काढतो, तुलाच काही कळत नाही म्हणून मोकळं होतो. ती म्हणते खरं आहे बाबा तुझं, कळत नसेल मला, तू त्रास करून घेऊ नकोस. सासरी त्रास आम्ही सहन करतो, माहेरी आल्यावर आईवर राग काढतो. तुला कळत नव्हतं का चांगल्या घरी द्यायचं? आई म्हटली चांगलंच बघून दिलं का? मला कुठं वाटतं लेकराचं वाटोळं व्हावं. कधीतरी आईबापाला दोष देताना हाही विचार करा, खरंच त्यांना कधी वाटलं असेल का माझ्या लेकराचं वाईट व्हावं? चार माणसं नवीन आली की माणसात आम्ही म्हणतो आमच्या म्हाताऱ्याला काही कळत नाही, आमच्या बापाला आता काही सुधरत नाही. व्यासपीठावर सांगते, फार शिकलात, फार मोठे झालात, वैभव मिळवलं, पैसा कमवलात, माणसं मागे पुढे फिरतात आज तुमच्या, कोणामुळे? आई बापामुळे. जाणीव ठेवा, कृतज्ञ राहा. आईबाप मेल्यावर मरतात हा तुमचा फार मोठा गैरसमज आहे. ज्या दिवशी बापाला कळतं ना आता पोराच्या निर्णयात मला जागा नाही, त्याचं बाप पण तेव्हाच मरतं. एखाद्या वेळेस गाडी घेताना विचारून बघा की म्हाताऱ्याला, बाबा तुम्हाला कशी वाटते? मला माहीत आहे त्याला फीचर्स कळत नसतील, पण त्याला फ्युचर कळतं. फ्युचरच्या बाबतीत कदाचित तो बॅकवर्ड असेल, पण फ्युचरच्या बाबतीत तो फॉरवर्ड आहे. कधीतरी म्हणा की आईला, का गं आई मी असं असं घर बांधतीये, कसं वाटतंय का? ती तोंडानं म्हणेल मला काय कळतं यातलं, तुमच्या मनानं करा. पण तुम्ही विचारलं ना तिला, तिचं चार वर्ष आयुष्य वाढेल. ती म्हणेल अजूनही माझी लेक मला विचारल्याशिवाय काही करत नाही. चार बायकांना कौतुकानं सांगेल, अजूनही माझं पोरगं मला विचारतं, अजूनही माझं पोरगं मला जेवली का म्हणतं, अजूनही माझं पोरगं मला दुखतंय का म्हणतं, अजूनही माझी पोरगी दिवसाला फोन केल्याशिवाय राहत नाही. किती वेळ लागतो. इतके प्रॅक्टिकल होऊ नका की इमोशन मरून जातील. इतके स्वार्थी होऊ नका की मायबाप विसरून जाल. ज्या दिवशी बायको समोर पोरगा आईचा अपमान करतो ना, म्हातारी तेव्हाच मरते. फक्त मरत नाही म्हणून जगते. तेही दिवस आठवा, काहीच नव्हतो आपण तेव्हा, ते आपले होते. आज सगळे आपले झाले म्हणून त्यांना दुरावणं कधीच योग्य नाही. हे उगा आता आपलं प्रसिद्धी विसिद्धी, आपल्या खिशात पैसा बिसा आहे म्हणून लोक माझं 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 करतात. सगळं संपू द्या तरी तुमचे मायबाप तुमच्या पाठीशी. हा माझा अनुभव आहे. व्यासपीठावर जगाच्या मालकाच्या सांगेल, अख्ख्या जगानं साथ सोडली पण माझे मायबाप माझ्या पाठीमागं विठ्ठल रखमाईसारखे उभं राहिले म्हणून आज इथं उभं राहायचं सामर्थ्य माझ्याकडे.
यावेळी माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे, एकविरा फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर जयश्री थोरात, लहान भाऊ गुंजाळ, बंडोपंत दिघे, यादवराव वाघचौरे, रामदास पाटील वाघ, रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष अरुण कडू, रमेश गुंजाळ, महेश खैरनार, मांडे काळे, शांताराम आहेर, दिलीप नागरे, शैलजाताई देशमुख, ॲडव्होकेट भास्करराव दिघे, पांडुरंग साळवे, पद्माकर मते यांसह सामाजिक, धार्मिक, राजकीय आणि व्यावसायिक क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती होती. त्यांनी मालती गुंजाळ यांच्या स्मृतीला विनम्र श्रद्धांजली अर्पण केली आहे.
खरं तर प्रतिभाताईंचा स्वभाव सुरुवातीपासूनच अतिशय प्रेमळ, मनमिळावू, हळवा आणि कोणालाही प्रत्येक क्षणाला जर तिथे गरज असेल तर तिथे सहकार्य करणारा असा स्वभाव. आणि प्रवेश केल्यापासूनच त्यांनी सगळ्या कुटुंबामध्ये, कुटुंबातील सदस्यांमध्ये आपलं एक वेगळं असं स्थान मनामध्ये निर्माण केलं. पती वसंतराव त्यानंतर पुढे कृषी खात्यात सर्व्हिसला होते आणि सर्व्हिसला असतानाच्या काळात त्यांना आपल्या सगळ्यांना माहिती आहे का कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांना अनेक वेळा ऑफिस सोडून बांधावर जावं लागतं, म्हणजे हा घरी नसतो आणि कार्यालयातही नसतो. कृषी अधिकारी अनेकदा शेताच्या बांधावरच असतो आणि सतत पायाला भिंगरी लावलेला हा अधिकारी शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी झटत असताना कुटुंबाची जबाबदारी येऊन पडली ती प्रतिभाताईंवर. प्रतिभाताईंनी ती अतिशय समर्थपणे सांभाळली.
तो आत्मा तुम्हा आम्हाला पाहतोय, आपण त्याला पाहू शकत नाही, कारण ती शक्ती आपल्यामध्ये नाही. परमेश्वराने तिला जे काही आयुष्य दिलं, सुखाचं समृद्धीचं असं स्वरूप जे काही त्याला मिळालं, त्याबद्दल परमेश्वराचे आभार मानतो. आणि मालतीच्या पुण्यस्मरणप्रती कळस कुटुंबीय आणि आमचे वाकचौरे परिवारामार्फत तिचं पुण्यस्मरण करतो.
कुटुंबातील एक कर्तबगार महिला आपला समर्पण करून एक वर्ष झालं. परवा दिवशी शकुंतला मामी या सोळाव्या पिढीतल्या एक अन्नपूर्णा
घ्या ना, घ्या.
आणि एक कर्तबगार महिला का ज्या
घेतो मी ते घ्या म्हणलं. घेतलं घेतलं मला टाका.
घराण्यानं या राज्याच्या जडणघडणीतल्या सर्व सामर्थ्यवान यशवंतराव चव्हाण, वसंतदादा, बाळासाहेब देसाई, भाऊसाहेब थोरात या सर्वांना जेवण घालण्याचा जो एक अन्नपूर्णेचं कार्य होतं ते एकोणीसशे बासष्ट साली त्यांच्या हाताने झालं.
तेवढं टाका मला ते दोन व्हिडिओ टाका ना आत्ताचे. हा पाठव.
आणि त्यांच्या सुनबाई आज पुन्हा या गुंजाळ परिवाराच्या म्हणजेच भीमाशंकर पाटील गुंजाळ हे राज्याच्या पोलीस महासंघाचे आणि राज्याला दिलेल्या पोलीस पाटलांना जे मार्गदर्शन आणि जे स्वाभिमान दिला तो या सुनबाईचे सासरे भीमाशंकर गबाजी पाटील. तर दुसरे राज्याला ग्राम ग्रामपंचायतच्या माध्यमातून सरपंच पदाची जी किंमत आहे ती वाढवण्याचं काम ज्या कृतिशीलतेनं केलं ते सरपंच आनंदराव पाटील गुंजाळ.
या घराण्यानं राज्याच्या पुरस्कारांना प्राप्त झालेले हे घर त्यांची ही सुनबाई जाण्यानं निश्चितपणानं एक दुःखाचा आवेग या परिवारावर झाला.
मालतीताई उर्फ प्रतिभाताई यांचं मध्यान्ह जाणं झालं आणि आपला सुंदर असा संस्कार, आपले मुलं असतील मुली असतील यांच्यावर अतिशय चांगले संस्कार केले. मुलांना चांगलं शिक्षण दिलं, मुलीलाही चांगलं शिक्षण दिलं आणि साहेबांनाही चांगली मदत त्यांच्या माध्यमातून झाली. आणि मध्यान्ह गेल्यानं या सर्वांना खूप दुःख होणं साहजिक आहे. मी आपल्या सर्वांच्या वतीनं, आपल्या या सर्व पंचक्रोशीच्या वतीनं, सर्व पाहुणे नातेवाईकांच्या वतीनं आणि या तालुक्याचे भाग्यविधाते, आमचे मार्गदर्शक लोकनेते आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब यांच्या वतीनं मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
गुंजाळ परिवारातील परिवाराचे सर्व आप्तस्वकीय नातेवाईक, मित्रमंडळी आणि माता भगिनी, मालतीताईंना जाऊन वर्ष झालं आहे. त्यांच्या संसाराच्या दृष्टीने निश्चित तो संसार अधुरा राहिला हे जरी खरं असलं तरी निसर्ग नियमाप्रमाणे मृत्यू कोणाला कसा येईल, कधी येईल या गोष्टी कोणाच्या हातात नाही. आपल्या हातात फक्त त्यांच्या स्मृतींना उजाळा देणं एवढंच एक काम आहे. त्या स्मृतींना आपणा सर्वांच्याच बरोबर मीही माझ्या व्यक्तिगत, कौटुंबिक आणि सार्वजनिक पातळीवरील आदरांजली.
आज आमच्या लाडक्या आजीला जाऊन एक वर्ष पूर्ण झाले. हे वर्ष आमच्यासाठी खूप कठीण होते, पण तिच्या आठवणी आजही तितकीच ताजी आहे. आजी, तू फक्त आजी नव्हती, तू माझ्या सारा जग होती. तुझ्या हाताच्या जेवणाची चव आणि तुझे प्रेम हे सगळे आम्हाला नेहमीच आठवणीत राहील. आजी, मी रियांश, तुझा लाडका प्रिन्स दादा, आज तुझ्या स्मृतीला वंदन करतो.
खरं वास्तविक अर्ध्यावर ती खरे सोडून गेलेली आहे. खूप प्रयत्न प्रतिभासाठी मुलांनी केले, वसंतरावांनी केले, परंतु शेवटी मृत्यू हा ठरलेला आहे. फक्त माहीत होऊ दिला नाही कधी आहे. खूप प्रयत्न करून सुद्धा तिला आपल्यातून जावं लागलं. ती गेल्याचं दुःख खरं वास्तविक वसंतरावाला तर फारच मोठं आहे, कारण म्हातारपणी खरी बाय बायकोची गरज माणसाला असते आणि मुलांनासुद्धा आईची गरज असते. अशापैकी पण परमेश्वरी लिहिल्यापुढं कोणाचंच काही चालत नाही. अशापैकी प्रतिभा ही या कुटुंबाला सोडून गेलेली आहे.
अर्ध्यावर गेली. परवाच तिच्या सासूचं वर्षश्राद्ध झालं. सासू परिपूर्ण जीवन जगून गेला. मी तिथे श्रद्धांजली वाहताना सांगितलं, पण प्रतिभाला तसं अर्ध्यावर जावं लागलं. शेवटी मृत्यू हा कधी आहे हा परमेश्वरानं कोणालाच कळू दिला नाही. आणि मला वाटतं तो जर कळाला असता तर असे कार्यक्रमसुद्धा झाले नसते. अशापैकी माल मालतीचं जाणं हे अतिशय लवकर झालं, परंतु जी प्रपंचाची ठेवण आहे ती परिपूर्ण करून गेलेली आहे. मुलांचं मुलींचं सगळ्यांचं चांगलं झालं, सगळे जिथल्या तिथे व्यवस्थित आहे. खूप कष्ट प्रतिभानं त्यावेळेस वसंत सर्व्हिसला असल्यामुळं खूप कष्ट केले, गाया सांभाळल्या, सर्व कुटुंबाची धुरा सांभाळली, मुलांचं शिक्षण केलं. आणि हे करताना असताना आता शेवटचं जे आयुष्य खरं प्रतिभाचं होतं ते अतिशय मोलाचं होतं की सुखमय जीवन जगणं वसंतचं आणि प्रतिभाचं. मी त्याला नेहमी म्हणायचे का तुम्ही आता सुखी आहात, परंतु ते सुख हिरावून या कुटुंबातून परमेश्वरानं नेलं. परंतु मृत्यू हा कोणालाच चुकला नाही, फक्त केव्हाही हा कळू दिला नाही, म्हणून माणसं माणसामध्ये येतात. असं प्रतिभाच्या जाण्यानं कुटुंबावर आम्हा सर्वांवर खूप मोठं दुःख झालं आहे, वाकचौरे परिवारावर दुःख झालं आहे. हे आमचं सगळं गुंजाळ परिवार, कुटुंब, संगमनेर खुर्द खांडगाव असेल, सगळ्यांच्या वतीनं प्रतिभाच्या आत्म्यास शांती लाभावी.
ताईंना जाऊन एक वर्ष झालं. खरं तर त्यांचं अकाली निधन झालेलं आहे. एका दुर्धर आजारामुळे खूप त्यांनी त्या आजाराशी संघर्ष केला. परिवाराने त्यांना त्या आजारातून बरं होण्यासाठी खूप कष्ट घेतले, परंतु दुर्दैवाने त्यात यश आलं नाही आणि ताई आपल्याला सोडून गेल्या. खरं म्हणजे आई आणि आता त्या छोट्या बाळाने पण त्यांना श्रद्धांजली वाहिली. आईचं आणि महिलेचं स्थान संसारामध्ये, आपल्या प्रपंचामध्ये खूप महत्त्वाचं असतं. त्यांच्या जाण्यामुळे एक रितेपण त्या ठिकाणी परिवारामध्ये निश्चितपणाने निर्माण होत असतं. असं रितेपण निश्चितपणाने गुंजाळ परिवारामध्ये झालेलं आहे. मी त्यांच्या पवित्र स्मृतीला विनम्र अभिवादन करतो.
आपल्या साध्या, शांत आणि सौम्य वागणुकीनं कैलासवासी मालती गुंजाळ यांनी अनेकांच्या मनाला हात घातला होता. त्यांचे आशीर्वाद, त्यांचं मार्गदर्शन आणि त्यांच्या कष्टांमुळेच आज कुटुंब आणि समाजात उभे असलेले अनेक चेहरे कृतज्ञतेनं नतमस्तक झालेत. यावेळी गुंजाळ परिवाराच्या वतीनं एड्सग्रस्त मुलांसाठी काही रक्कम देऊ केली गेली आहे. या दुःखांकित कुटुंबात पती वसंतराव भीमाशंकर गुंजाळ, मुलगा डॉक्टर प्रशांत वसंतराव गुंजाळ, डॉक्टर अनिकेत वसंतराव गुंजाळ, मुलगी पल्लवी वसंतराव गुंजाळ, सून डॉक्टर संपदा प्रशांत गुंजाळ, नातू रियांश आणि रहीर्थ प्रशांत गुंजाळ यांचा समावेश आहे. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.